Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार चोवीस करिता नागपूरहून मधुराजचा सर्व साहित्यिक रसिकांना सादर प्रणाम. ऐकूया काळ आला होता पण वेळ आली नव्हती. अचानक भर दुपारी अंधार पडला. थंडगार वारे वाहू लागले. बघता बघता आल्हाददायक वाटणारी झुळूक सोसाट्याच्या वाऱ्यात बदलली. आकाशात काळे ढग जमा झाले. काही कळायच्या आतच पाऊस कोसळू लागला. क्षणात पावसाने रौद्ररूप धारण केले. पावसाच्या आनंदाचे रूपांतर चिंतेत घेतले. सोसाट्याचा वारा आणि पावसाच्या सरी त्या पाहून छातीत धडकी भरली होती. ढगांचा गडगडाट, विजांचा चकमकाट, संपूर्ण भीतीचं वातावरण. एव्हाना संध्याकाळ झाली होती. घराची ओढ ऑफिसमध्ये बसू देत नव्हती. मात्र पाऊस अंगात आल्यासारखा उभा आडवा कोसळत होता. झाडं राक्षसासारखी डोलू लागली होती. फांद्या तुटत होत्या. फांद्या तुटताना होणारा आवाज भीतीत अजूनच भर घालत होता. घरी कसे जायचे या विवंचनेत पार्किंगमधून स्कूटर तर काढली, पण नदीचे रूप घेतलेले रस्ते दुथडी भरून वाहताना दिसत होते. घराचा रस्ता वाहत्या पाण्याच्या विरुद्ध बाजूचा, त्यामुळे पाण्याला ओढ मरणाची, पण मला ओढ घराची. जोर कमी नव्हता. रेनकोटमधूनही पावसाचा मार बसत होता. आडोशाला थांबलेले लोक ओरडून काहीतरी सांगत होते, पण मला माझं शाळेतून आलेलं घरी अस एकटं असलेलं लेकरू दिसत होतं. त्याच्या ओढीने स्कूटरला गती देत होती, पण पाणी ताकदवर होते. तरी बैलगाडीची गती स्कूटी घेत पुढे सरकत होती. एरवी ऑफिस ते घर पंधरा मिनिटाचा रस्ता, पण आज किती काळ उलटून गेला काही कळतच नव्हतं. रेस्क्यू टीम्स बोटी घेऊन पाण्यात उतरल्या होत्या. वाहत जाणारे माणसं, गाड्या वाचवायचा प्रयत्न चालू होता. हे सगळे नजरेआड करत होती. स्कूटीवरची मजबूत पकड आणि मनात रामरक्षा अव्याहत सुरू होती. समोर चालणाऱ्या गाड्या अचानक स्लिप होऊन वाहताना दिसत होत्या. गाड्यांचे आवाज, माणसांचे किंचाळणे माझ्या बधीर कानांना आणि मनांना जाणवतच नव्हते. मला थांबायचं नव्हतं. स्कूटी चालू होती, पुढे सरकत होती. रेस्क्यू टीम माझ्यावर लक्ष ठेवून होती. रामरक्षेचे आवर्तनं सुरू होते.
पावसाच्या थंड पाण्याने बोटं आखडून गेली होती. हात दुखू लागले होते, तरीही स्कूटी चालू होती. किती काळ गेला कळतच नव्हते. अंधार गुडूप होता रस्त्यांवर. मधूनच कुठल्या तरी लाईटचा उजेड पडून पाणी चमकत होते आणि त्याचे रुद्र रौप रूप पाहून मनात धडकी भरत होती. कसं निभवणार अशी शंका येत होती. परंतु रामावर भरोसा ठेवून रामरक्षा सुरूच होती. अंधारातून कुठेतरी सोसायटीच्या गेट नजरेस आले आणि मनात रामाला हात जोडले. स्कूटीला शाबासकी दिली. जीवात जीव आला. गाडी पार्किंगला लावली आणि धावत घरात शिरली. बाळाला कवेत घेतले. तेव्हा रात्रीचे दहा वाजले होते. पंधरा मिनिटाचं अंतर कापायला आज पाच तास लागले होते. पावसाशी पुराशी युद्ध करून सुखरूप घरी परतली होती. देवाशी दिवा लावला, देवाचे आभार मानले, धन्यवाद दिले, मला आणि माझ्या बाळाला सुखरूप ठेवले म्हणून. कारण काळ आला होता पण वेळ आली नव्हती. दुसऱ्या दिवशी सगळ्या वर्तमानपत्रात फोटोसहित बातमी, पुरावर मात करणारी हिरकणी.